पण लवकरच लवकर 2 वाजता आरोग्य शिबिर सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर आपण या आरोग्य शिबिराचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी मंडळाची विनंती आहे आपल्याला. ड्रोननी शूटिंग होत आहे आमच्या महिला मंडळांची.
कॅमेरा पण त्याला बांधायचा ना.
महिला, भावी महिला.
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? काय काय फोटो?
यांच्यामध्ये आपल्या टीमची फिल्डिंग लावून घ्या. आणि रेणुका, तुम्ही देखील पाठीमागे जावा. कॅप्टन रेणुका मोरे, बघूया काय काय करतात ते. More versus More, captain versus captain. वा, लाईनच्या पुढे बॉल टाकायचा. लाईनच्या जर पाठी बॉल टाकला तर तो नो बॉल ग्राह्य धरला जाईल. रेणुका मोरे कॅप्टन सामना करतील. वा, कॅप्टन वर्सेस कॅप्टनचा सामना. वा, आणि अशा पद्धतीने नो बॉल मध्ये ते एक चान्स भेटलेला रेणुका मोरे यांना.
ए.
परत एकदा नो.
पकड.
ओ, थोडीशी बॅट, बॉल मारायचा आहे बॅटनी जोरात.
पकड. अरे वा वा वा, चला, गुड गुड गुड.
जास्त हेवी आहे. हा, ही बॅट घ्या. हलकी बॅट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत पिंकू सुतार.
अरे यार.
आणि समिधा माने यांचं आगमन झालेलं आहे इथे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. महिला बीसीसीआयच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षा विद्या मोरे आणि डिक्लेअर होता आता सर. समिधा माने हे चेअरअप करण्यासाठी आलेले आपल्या महिला टीमला. धावसंख्या झाली आहे
बॅट फिरवायची. अरे.
सुंदर असे दोन रन वैदेहीला मिळालेले आहेत. बॅट्समन आहेत प्रियांका मोरे, सामना करतील आरुषी सुतार यांचा. ओ, अरे अरे अरे.
ए, आउट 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 आउट. दे दे, कॅच दे पुढे.
जीभ बाजू थोडीशी जीभ जड झाल्यामुळे लावण्य शब्द बोलता
हा, एवढा सगळा एरिया तुझा फिल्डिंगचा, एवढा सगळा एरिया फील्ड कर.
लावण्य जाधव आणि प्रियांका मोरे, बघूया आरुषी सुतार यांच्या या ओव्हरमध्ये किती रन काढतात ते.
पकडला, पकडला.
वा, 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 वा. शेवटचे किती चेंडू राहिले?
500 रुपये इला दे. पकडला.
तीन चेंडू, तीन चेंडू. आता याच्यात जीवदान नाही. आता तुम्ही बाद झालेला आहात. डायरेक्ट स्टंपला बॉल लागलेला आहे आणि परत लेग अंपायर.
अरे काय विकेट!
शेवटचा बॉल.
हा, ह्या आउट नव्हत्या.
18.
एक out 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 out.
चला, किती बॉल शिल्लक आहे? ओव्हर झालेली आहे. टोटल पहिली ओव्हर टाकण्यासाठी येत आहेत प्रियांका मोरे. खूप सुंदर असा बॅटिंगचा त्यांनी प्रयत्न केला होता आणि आता बॉलिंग करण्यासाठी येत आहेत प्रियांका मोरे आणि सामना करेल आरुषी सुतार.
20 पाहिजे जिंकायला.
वाव.
वा, अरे वा!
हा, चौका, चौका, चौका.
अरे, धावणार कधी?
बॉल थोडा पुढे पडला.
कॅच होती.
धावणार कधी?
धाव, धाव, धाव आरुषी, धाव आरुषी, धाव आरुषी.
2 रन. धावायची गरज नाहीये. 2 रन.
अरे धाव आरुषी, धाव. चौका. अरे, डाबर च्यवनप्राश चौका.
छक्का मारलेला आहे.
डाबर च्यवनप्राश सिक्स.
समोर जो मारेल त्याला सिक्स असणार आहे आणि असा सुंदर असा सिक्स मारलेला आहे.
अतिशय छान असा डाबर च्यवनप्राश चौका.
आरुषी सुतारेने यासाठी 501 रुपयाचा पारितोषिक.
अरे वा!
वा, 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 वा.
अजून एक, दोन रन काढलेले आहेत.
धावसंख्या झाली आहे 10.
अरे वा!
ए, धाव ना.
अरे, आरुषीने बॉलिंगची पिसे काढलेली आहेत.
अडवलेलं आहे. काय झालं?
अरे, काय अडवलं? फोर गेला.
फोर. अरे, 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 एकदम दारुण असा पराभव होताना दिसत आहे.
वा, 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 वा.
ए, ओव्हर.
14 धावसंख्या झालेली आहे पहिल्याच ओव्हरला आणि खूप सुंदर, खूप सुंदर अशी बॅटिंगचा आरुषीने
आरुषीने धुलाई केलेली आहे.
डायरेक्ट मार.
आरुषीने सुंदर अशी बॅटिंग केलेली आहे.
अगं एक हो, हो, हो.
बॉल टाकेल, सामना.
हो, वा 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 वा! धावा आहे, धावा, धावा.
2 रन. श्वेताला देखील 2 रन मिळालेले आहेत. टोटल धावसंख्या झालेली आहे 16. वा, श्यामल मोरे फुल खुश आहे.
धावत जावा असे तिकडे.
आणि उपकॅप्टन सिद्धी सुर्वे देखील खुश आहे.
वाव.
कॅप्टनला काय येण्याची गरजच भासत नाही असं वाटतंय.
बॉल बघून मार.
एवढी सुंदर अशी मॅच त्यांच्या या दोन ओपनर्सनी
काय ते?
पार पाडलेली आहे.
जिंकले तुम्ही.
ओ.
सुंदर अशी गोलंदाजी.
प्रेशर मध्ये फक्त दोन धावसंख्येची गरज, फक्त आणि फक्त दोन धावसंख्या.
अरे वा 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 वा, एक आणि दोन रन. चला.
अरे तुम्ही धावत का नाही रे?
जिंकलेले आहे. जा, धावा, धावा, धावा.
जिंकलेली आहे.
धावा, जा.
फक्त एक विकेट, एक पण विकेट गेला नाही. त्यांच्या पहिल्या ओपनरनेच आरुषी सुतार आणि श्रद्धा ह्या दोघांनी पूर्ण मॅच पलटी मारलेली आहे. श्वेता आणि आरुषीने मॅच पूर्ण पलटी मारली आहे आणि पहिल्या दोघांनी 20 रन करून आपल्या टीमला जिंकून दिलेलं आहे.
आम्हाला त्यामुळे मागच्या वर्षी पण आम्ही जिंकलोय, या वर्षी पण जिंकलोय, पुढच्या वर्षी चान्स मिळाला तर.
Arushi Sutar, man of the match. Please, please come on the stage.
Man of the match.
Please come on the stage.
बीसीसीआयचे अध्यक्ष, थांबा.
ये, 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 आरुषी पुढे, आरुषी पुढे.
इथून बघा फक्त. आरुषी हिला मॅन ऑफ the match देण्यात येत आहे सागर विचारे यांच्याकडून. वा वा, आरुषी यांचं खूप खूप अभिनंदन. खूप सुंदर असा बॅटिंगचा प्रयत्न आपला होता आणि तुम्ही आपल्या विजय, विजय. श्यामल, श्यामल आणि त्यांच्या टीमला.
सिद्धी जा, सिद्धी जा.
जीव लागे जीवाचा आमचा.
वा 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 वा.
लहान पोरांची गेम आहे.
गेम आहे?
अरे लहान नाही.
अरे पहिला जेवण.
जेवायचंय मला.
थांब, जेवण मग खेळ ना.
पाणी पिऊन लवकर ये.
चल, पाणी.